यावर्षी संपूर्ण खरीप हंगामामध्ये पावसाने सर्वत्र धुमाकूळ घातल्यामुळे शेतीचे पर्यायाने शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले. अतिवृष्टीने बाधित झालेल्या या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना सरकारने मदत जाहीर केली आहे. ही मदत जीवितहानी, पीकहानी, पशुधनहानी, घराची पडझड अशा विविध स्वरूपाची असून त्या संदर्भाने शासनाने एक स्वतंत्र GR काढला आहे. तो GR काय आहे ते आपण पाहू. तर महाराष्ट्र शासनाच्या महसूल व वन विभागाने दिनांक 9 ऑक्टोबर 2025 रोजी काढलेल्या या GRनुसार राज्यात माहे जून ते सप्टेंबर 2025मध्ये अतिवृष्टी व पूर आपत्तीमुळे बाधितांना विशेष मदत पॅकेज व सवलती घोषित करण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे. या शासन निर्णयानुसार राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये जूनपासून सप्टेंबरपर्यंत जो काही मोठा पाऊस पडला, अतिवृष्टी झाली, अनेक जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी झाली. राज्यातील जवळपास 253 तालुक्यांमध्ये ही अतिवृष्टी झाली आणि या अतिवृष्टीमुळे खरीप पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. राज्यातील अनेक शेतकऱ्यांना या अतिवृष्टीचा फटका बसला. अतिवृष्टी व पूर आपत्तीमुळे बाधित झालेल्या 253 तालुक्यामध्ये बाधितांना किंवा अतिवृष्टीत आपदग्रस्तांना खालीलप्रमाणे विशेष मदत पॅकेज व सवलती लागू करण्यास शासन मान्यता देत आहे. अशा प्रकारचं हा शासन निर्णय आहे. या शासन निर्णयानुसार आपदग्रस्त व मृत व्यक्तीच्या कुटुंबियांना 4 लाख रुपये एवढी मदत दिली जाणार आहे. त्याचबरोबर या आपत्तीमध्ये ज्या आपदग्रस्ताचे काही अवयव अथवा डोळे निकामी झाल्यास जवळपास 40 ते 60% अपंगत्व आल्यास 74,000 रुपये, तर 60%पेक्षा अधिक अपंगत्व आल्यास 2.5 लाख रुपयाची मदत दिली जाणार आहे. जखमी व्यक्ती इस्पितळात दाखल झाल्या असल्यास एक आठवड्यापेक्षा अधिक कालावधी असल्यास 16,000 रुपये, तर एक आठवड्यापेक्षा कमी कालावधी असल्यास 5,400 रुपये इतकी मदत मिळणार आहे. पूर्णतः नष्ट झालेल्या पक्क्या किंवा कच्च्या घरासाठी जवळपास 1,20,000 प्रति घर सपाट भागासाठी आणि 1,30,000 रुपये हे डोंगराळ भागासाठी मदत मिळणार आहे. अंशतः पडझड झालेल्या घरांसाठी, म्हणजे काही गावांमध्ये घरांची पडझड झाली, काही अंश हा पडला तर त्या ठिकाणी 6,500 रुपये पक्क्या घरासाठी तर 4,000 रुपये कच्च्या घरासाठी मदत मिळणार आहे. झोपडी जर असेल तर 8,000 रुपये मदत मिळणार आहे.
गुरांचा गोठा असेल तर 3,000 रुपये मदत प्रति गोठा मिळणार आहे. आणि काही शेतकऱ्यांची जनावरे मरत पावली आहेत तर ज्या शेतकऱ्यांची जनावरे मरत पावलेली आहेत त्यांना देखील मदत मिळणार आहे. जर हे जनावर दुधाळ असेल तर 37,000 रुपये प्रति जनावर आणि इतर कामे करणारे जनावर असेल तर 32,000 रुपये प्रति जनावर, लहान जनावरे असतील तर 20,000 रुपये प्रति जनावर, शेळी आणि मेंढी असेल तर 4,000 रुपये प्रति जनावर, कुक्कुटपालन असेल तर 100 रुपये प्रति कोंबडी अशा प्रकारची मदत मिळणार आहे. शेती पिकांच्या नुकसानीसाठी जर हे जिरायत पिके असतील तर 8,500 रुपये प्रति हेक्टर आणि ते पण 3 हेक्टरच्या मर्यादित मदत मिळणार आहे. म्हणजे जमीन 3, 4, 5 हेक्टर जरी असली तरी 3 हेक्टरपर्यंतच ही मदत मिळणार आहे आणि ती पण कोरडवाहू जमिनीसाठी 8,500 रुपये प्रति हेक्टर असे 3 हेक्टरपर्यंत मदत मिळणार आहे. आश्वासित सिंचनाखालील बागायत पीक असतील तर 17,000 रुपये प्रति हेक्टर, तर बहुवार्षिक पिके असतील म्हणजे फळबागा वगैरे तर 22,500 रुपये प्रति हेक्टर एवढी मदत मिळणार आहे. शेतजमिनीचे नुकसान झालेले असेल अशा जमिनीला प्रति हेक्टर 18,000 रुपये, दरड कोसळणे, जमीन खरडणे, खचणे व नदीपात्र प्रवाह बदलल्यामुळे शेतजमीन वाहून जाणे यासाठी केवळ अल्प व अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना 47,000 रुपये प्रति हेक्टर एवढी मदत मिळणार आहे. पण म्हणजे जे शेतकरी अल्पभूधारक आहेत त्यांना ही मदत मिळणार आहे. त्याचबरोबर ज्यांचा मत्स्य व्यवसाय आहे अशा व्यावसायिकांना बोटीची दुरुस्ती, जाळी यासाठी 6,000 रुपये बोटीची अंशतः दुरुस्ती करण्यासाठी, 15,000 रुपये पूर्णतः नष्ट झालेल्या बोटीकरिता, 3,000 रुपये अंशतः बाधित झालेल्या जाळ्यांच्या दुरुस्तीसाठी आणि 4,000 रुपये पूर्णतः नष्ट झालेल्या जाळ्यांसाठी मदत मिळणार आहे. त्याचबरोबर जमीन महसुलात सूट मिळणार आहे, म्हणजे ह्या इतर सवलती मिळणार आहेत. सहकारी कर्जाचे पुनर्गठन होणार आहे. शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलीस स्थगिती मिळणार आहे. तिमाही वीज बिलात माफी मिळणार आहे आणि अशा अतिवृष्टीग्रस्त जिल्ह्यामधील विद्यार्थ्यांच्या परीक्षा शुल्कात देखील माफी मिळणार आहे. 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांची ही फी, परीक्षा फी माफ होणार आहे. या आदेशाने देण्यात येणाऱ्या विविध सवलतीबाबत योजनेचे स्वरूप, त्याबाबतची सविस्तर मार्गदर्शक सूचना संबंधित प्रशासकीय विभागाने निर्गमित करावेत. कृषी विभागाने या रब्बी हंगामामध्ये शेतकऱ्यांना खते व बियाणे घेण्यासाठी प्रति हेक्टरी 10,000 रुपये, म्हणजे कृषी विभागानं काय करायचं आहे, या वर्षी खरीप पिकं तर गेलेली आहेत तर रब्बी हंगामासाठी शेतकऱ्यांना बियाणे खरेदी करण्यासाठी 10,000 रुपये प्रति हेक्टरी मदत देण्याच्या संदर्भानं देखील आवश्यक ती कारवाई करण्यासंदर्भाने सूचना या GR अंतर्गत देण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर पशुसंवर्धन विभागाने जून ते सप्टेंबर 2025 या कालावधीत मोठे पशुधन, लहान पशुधन, कुक्कुट पक्षी इत्यादीबाबत शासन निर्णय 27 मार्च 2023च्या निकष व दरानुसार मदत व पुनर्वसन विभागाकडून मदत अनुदेय राहील, अशा प्रकारचे देखील या GRमध्ये उल्लेख करण्यात आलेला आहे. मत्स्य विभागाने जून ते सप्टेंबर 2025 या कालावधीत मच्छीमार जाळी, मत्स्यबीज, मत्स्यबोटींचे नुकसान झालेले आहे. याबाबत जे काही 2023चे निकष आहेत त्या निकषानुसार मदत द्यायची आहे. त्याचबरोबर पायाभूत सुविधा अंतर्गत अतिवृष्टी व पुरामुळे बाधित झालेल्या खालील विभागांतर्गतच्या तातडीच्या व आवश्यक कामासाठी रुपये 10,000 कोटीचे विशेष पॅकेज असून याबाबत प्रशासकीय, तांत्रिक व आर्थिक बाबीसंदर्भात संबंधित विभागाने नियोजन व वित्त विभागाच्या मान्यतेने स्वतंत्रपणे कार्यवाही करावी. ग्रामविकास, सार्वजनिक बांधकाम, जलसंपदा, ऊर्जा या विभागाने ही स्वतंत्र कार्यवाही करायची आहे. अतिवृष्टी व पूर आपत्तीमुळे प्रभावित झालेल्या तालुक्यामध्ये वरील उपाययोजना खरीप हंगाम 2025 म्हणजे जून ते ऑक्टोबरसाठी लागू राहील. संबंधित जिल्हाधिकाऱ्यांनी व्यवस्थापन माहिती प्रणाली शासनाने दिलेल्या मदतीच्या विशेष पॅकेजमधील योजना, उपक्रम यांचे भौतिक व आर्थिक उद्दिष्टे याबाबतीतची माहिती केंद्र शासनाच्या NDMIS पोर्टलवर भरण्यात यावी. ज्या शेतकऱ्यांची ॲग्रीस्टॅकमध्ये नोंदणी होऊन ॲग्रीस्टॅकमध्ये eKYC झाली आहे अशा शेतकऱ्यांची माहिती DBT प्रणालीवर भरलेल्या माहितीशी जुळत असलेल्यांना मदत मिळणे सुलभ व सुकर होण्यासाठी eKYC प्रक्रियेपासून सूट देण्यात येत आहे. म्हणजे ज्या शेतकऱ्यांची eKYC अद्याप झालेली नाही त्यांना देखील ही मदत मिळणार आहे. लाभार्थ्यांना मदत वाटपाची कारवाई पूर्ण झाल्यावर लाभार्थ्यांची यादी व मदतीचा तपशील जिल्ह्याच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात यावा, अशा प्रकारच्या सूचना देखील या GR अंतर्गत देण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर जिल्ह्यांची यादी दिलेली आहे. जे जिल्हे अतिवृष्टीमध्ये बाधित झालेले आहेत त्या जिल्हे आणि त्या जिल्ह्यातील तालुके यांची देखील संख्या या GRमध्ये नमूद करण्यात आलेली आहे. जसे की यवतमाळमधील 12 तालुके, अमरावतीमधील 6 तालुके, वाशिममधील 3 तालुके, बुलढाणा जिल्ह्यातील 9 तालुके, अकोलातील 5, चंद्रपूरमधील 14 अशा 31 जिल्ह्यातील 253 तालुक्यांना ही मदत सरकारने जाहीर केलेली आहे. तर शासनाच्या या GRनुसार जून ते सप्टेंबर दरम्यान झालेल्या अतिवृष्टीबाधित जिल्ह्यातील ज्या शेतकऱ्यांच्या जीविताची, शेतजमिनीची, पिकांची, पशुधनाची, घरांची हानी झालेली आहे अशा नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना सरकारकडून मदतीचा हात मिळणार आहे. ही मदत लवकर मिळाली तर नक्कीच शेतकऱ्यांना काही प्रमाणात दिलासा मिळेल. सरकारने जाहीर केलेली ही मदत पुरेशी आहे का? तुमच्या जिल्ह्यातील शेती पिकांची व इतर नुकसानीची काय परिस्थिती आहे? कमेंटमध्ये नक्की सांगा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशाच प्रकारच्या उपयुक्त माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.